नमस्कार मंडळी, आपल्या आयुष्यात एखादी घटना असो किंवा एखादी विपरीत काही घडलं असेल तर आपण मोकळून जातो दुसऱ्याला दोष देऊन. याच्यामुळे असं झालं, याने असं केलं नसतं तर आज असं झालंच नसतं, याने ते सांगितलं नसतं तर मी केलंच नसतं. तर हे बोलणं चुकीचं आहे, कारण की आपल्या आयुष्यात जे काही होतं त्याला पूर्णपणे जबाबदार आपण असतो. आपली वागणूक असते, आपली त्या समस्येची जुळून जाण्याची इच्छा नसते, आपण दुसऱ्यावरती डिपेंड राहतो. म्हणून स्वतःच्या आयुष्यातील निर्णय स्वतः घ्या आणि त्याचा जो काही परिणाम होईल तो स्वतः स्वीकारा. जे काही तुम्हाला अडचण येतील त्या स्वतः दूर करा. दुसऱ्याचा सल्ला घेऊन आयुष्य जगू नका, त्यांना दोष देऊ नका आणि आपल्या स्वतःच्या चुका ह्या लपवू नका. जर हे तुम्ही करत असणार तरच तुम्ही पुढे यशस्वी होणार आहेत. आणि जर मग दुसऱ्यांनाच दोष देऊन दुसऱ्यांच्याच आधारे जर तुमचं आयुष्य जगत असणार तर त्याला अजिबात अर्थ नाही आहे. धन्यवाद.